MPSC राज्यसेवा आणि MPSC combine या दोन्ही परीक्षांसाठी एक महत्त्वाचा असणारा विषय तो म्हणजे polity. आणि तुम्ही जर का आता MPSC आणि MPSC combine या दोन्ही परीक्षांसाठी जर अभ्यास सुरू केला असेल किंवा polity या विषयाचा अभ्यास तुम्हाला सुरू करायचा असेल तर त्यासाठी मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. कारण की आपण जेव्हा MPSCचा अभ्यास करण्यासाठी polity या विषयाचं पुस्तक हातामध्ये घेतो तर प्रत्येक पुस्तकामध्ये जर सुरुवात पाहिली आपण तर ती पॉलिटीचं बॅकग्राऊंड या टॉपिकने होते. मग त्याच्यामध्ये जे काही कायदे दिलेले आहेत, राज्यघटना कशी तयार झाली तर त्याबद्दलचं बॅकग्राऊंड त्यामध्ये दिलेलं आहे. आणि मग सुरू होतं तर ते म्हणजे पॉलिटीचे भाग आणि त्या भागांमध्ये असणारे कलम. तर असं एक सिक्वेन्स प्रत्येक पुस्तकामध्ये बघायला भेटते आणि आपण त्या सिक्वेन्सनुसार अभ्यास करायला जातो. आणि होतं काय तर polity हे समजायला आपल्याला अवघड जातं. तर जर का आपल्याला polity समजून घ्यायचं असेल अगदी सोप्या पद्धतीने तर कधी पण आपण कोणतंही पॉलिटीचं पुस्तक हातामध्ये घेतलं तर सिक्वेन्स कशी असावी आपल्या अभ्यासाची पॉलिटीच्या. तर बघा मित्रांनो, लहानपणापासून आपण शाळेपासून तर आता कॉलेजच्या शिक्षणापर्यंत जर पाहिलं असेल तर आपण प्रामुख्याने काय ऐकलेलं आहे पॉलिटीच्या रिलेव्हंट, तर ते म्हणजे राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे शब्द आपण लहानपणापासून ऐकलेले आहे. तर आपण जेव्हा सुरुवात करतो polity या विषयाची तर आपण राष्ट्रपती समजून घ्यायला पाहिजे, राज्यपाल समजून घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्री समजून घ्यायला पाहिजे. तिथून जर आपण सुरुवात केली तर आपल्याला थोडं कळायला इंटरेस्टिंग वाटेल. आणि मग आपण विधानसभा किंवा विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा या टॉपिककडे जर गेलो तर आपल्याला थोडं आमदार, खासदार यांच्याबद्दल समजेल. आणि जेव्हा आपल्याला आमदार खासदार समजतील म्हणजेच विधानसभा, लोकसभा समजतील तेव्हा आपल्याला मंत्रिमंडळ समजेल. मग त्या मंत्रिमंडळामध्ये काय गोष्टी येतात तर त्या मंत्रिमंडळामध्ये गोष्टी काय येते की विविध प्रकारचे विधेयकं पास होतात. मग ते विधेयकं कशा पद्धतीने पास केले जातात त्याची एक आयडिया येईल. कारण की घटना दुरुस्ती एक महत्त्वाचा टॉपिक आहे आपल्याला, 368 कलम ते जर समजलं तर त्यामध्ये आपल्याला कळेल की बाबा मग विधेयकं आपण म्हणजे कोणकोणत्या प्रकारे ते संमत करू शकतो, पास करू शकतो, त्यासाठी मेजॉरिटी कोणती असायला पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याला जर कळाल्या तर आपण जेव्हा पॉलिटीचा अभ्यास सुरुवात करू म्हणजे काय की तर पहिला टॉपिक आहे तो म्हणजे संघ राज्य व राज्यक्षेत्र. तर मग त्या संघ व संघ राज्यक्षेत्रामध्ये जर आपण कलम 1, 2, 3, 4 बघितलं तर मग त्यामध्ये तरतुदी दिलेल्या असतात की बाबा नेमकं कोणतं विधेयक मांडल्यावरती बदल करता येतो. मग ते जर विधेयक आपण अगोदरच राज्यसभा, लोकसभा समजून घेतलं असेल, विधेयकाचे प्रकार समजून घेतलेले असेल तर आपल्याला कलम 1, 2, 3, 4 हे समजायला जाईल. आणि तसंच पुढे जर आपण गेलो तर प्रत्येक जो काही राज्यघटनेचा भाग आहे, जो राज्यघटनेचं कलम आहे तर ते सर्व समजायला आपल्याला अतिशय सोपं जाऊ शकतो. अशा पद्धतीने जर आपण polity या विषयाचा अभ्यास केला तर तो निश्चितच आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने समजून घेता येईल. तर अशी एक टिप्स मी तुम्हाला या polity विषयाबद्दल दिली. अशाच आपण प्रत्येक विषयाची सुरुवात नेमकी कशी करावी तर त्याच्या पण टिप्स काही या छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. हा का व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.